नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मी महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी नवीन शैक्षणिक धोरण राज्यात लागू करायचा निर्णय घेतलेला आहे. तसंच CBSE बोर्डही त्यांनी महाराष्ट्रात आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा स्तुत्य निर्णय आहे, कारण महाराष्ट्र स्टेट बोर्ड ज्याच्यापूर्वी खूप जास्त शाळा होत्या आणि त्यामुळे एक स्वतंत्र बोर्ड म्हणून तो शिल्लक होता, दिवसेंदिवस स्पर्धात्मक जगात तो मागे पडत चालला होता. कारण महाराष्ट्रात शिक्षणाचा जो खेळखंडोबा करून ठेवलेला आहे ते बघता अशा प्रकारचे निर्णय घेणं आवश्यक होतं. नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्राथमिक शाळेत त्रिभाषा सूत्र लावण्यात आलेलं आहे. याच्या मागचा विचार असा आहे की लहान वयात तुम्ही जेवढ्या जास्त भाषा शिकू शकता तेवढ्या तुम्ही उत्तर वयात शिकू शकत नाही. आणि त्यामुळे बरेचदा आपल्याकडे 8वी ते 10वी 3 भाषा असतात. मी त्याच्यामध्ये संस्कृत भाषा घेतली होती, 5वी ते 7वी मी हिंदी भाषा घेतली होती. पण ते प्राथमिक शाळेपासनं म्हणजे पहिलीपासनं ते 5वीपर्यंत जर 3 भाषा असल्या तर या काळात मुलांचा मेंदू, त्यांची बौद्धिक क्षमता विकसित होत असते आणि त्यामुळे 3 भाषा येणं आवश्यक आहे. आता या निर्णयामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की या 3 भाषांपैकी एक भाषा ही मराठी असलीच पाहिजे. मराठी माध्यमांच्या शाळेत पहिली भाषा मराठी, इंग्रजी माध्यमांच्या शाळेत दुसरी भाषा मराठी ही असलीच पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे मराठीवर कोणतंही संक्रमण नाही आहे. जिथे तिसरी भाषा आहे तिथे मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा असायला हवी, हा स्पष्ट नियम आहे. म्हणजे त्याच्यात तुम्ही फ्रेंच, जर्मन, तमिळ, तेलुगू, बंगाली वगैरे असं मराठी किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये तुम्ही ठेवू शकत नाही. तुम्हाला जर तमिळ माध्यमाची शाळा महाराष्ट्रात काढायची असेल तुम्ही काढू शकता आणि त्याच्यात तिसरी भाषा म्हणून तुम्ही हिंदीच्या ऐवजी तमिळ, मराठी, इंग्रजी अशा प्रकारच्या 3 भाषा ठेवू शकता. पण मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये तिसरी भाषा ही हिंदी असली पाहिजे. याच्यामुळे उबाठा सैनिकांना, मनसैनिकांना, भाजपातल्या राज ठाकरे समर्थकांना, म्हणजे त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर असलेल्यांना अचानक त्यांचं मराठी प्रेम उफाळून बाहेर आलं की भैयांची भाषा आमच्याकडे कशाला पाहिजे, आम्हाला काही गरज नाही आहे.
आमच्यासाठी मराठी पुरे आहे, आम्ही हिंदी बोलणार नाही, आम्ही हिंदी शिकवण्याला विरोध करू. बघा, तामिळनाडू कसं स्वाभिमानी राज्य आहे, तिकडे त्रिभाषा सूत्रालाच विरोध करणं चालू आहे आणि त्यामुळे तिकडचे मुख्यमंत्री M. K. Stalin यांनी तर तिसरी भाषा शिकवायलाच विरोध, कारण त्यांना हिंदीला येऊनच द्यायचं नाही आहे तामिळनाडूमध्ये. इथे दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आहे भाषेचं शिक्षण आणि दुसरा मुद्दा आहे भाषिकांचा विकास. जसे म्हटलं की भाषा, तुम्ही जेवढ्या जास्त भाषा शिकाल तेवढे तुम्ही जास्त हुशार होता, कारण तुम्हाला वेगवेगळ्या दृष्टीने विचार करायची, भाषा व्याकरण चालवायची तुम्हाला सवय होते. आणि याचा प्रत्यय तुम्हाला अमेरिकेसारख्या देशात येतो की जिथे लोक मूळ बाहेरून आलेले म्हणत नाही मी, मूळ निवासी अमेरिकेतले जे तिथे 200-300 वर्ष, 4, 5, 6 पिढ्या अमेरिकेत राहत आहेत, त्या अमेरिकन लोकांना इंग्लिश व्यतिरिक्त कोणतीही भाषा येत नाही. त्यांची इंग्रजीही बेतास बेत असते आणि त्यांच्या राज्याच्या बाहेर म्हणजे अगदी अमेरिकेबाबतही त्यांना फारशी काही माहिती नसते, कारण त्यांना लहान वयात काहीतरी नवीन शिकायची संधीच मिळत नाही. या उलट ज्या देशांमध्ये अनेक भाषिक लोक राहतात, इस्रायलचं उदाहरण घ्या, जेमतेम 1 कोटी लोकसंख्या आहे, पण 70 देशातनं लोक आलेले. ज्यू लोक हे जसे पोलंड आणि जर्मनी, तिथेही पोलिश, जर्मन, फ्रेंच अशी मूळ भाषा असलेले ज्यू लोक आलेले आहेत. तसेच अरब जगातनंही बरेच लोक आलेले आहेत, इजिप्तमधनं, ट्युनिशियामधनं, मोरोक्कोमधनं, इराकमधनं. तसेच भारतातनं लोक गेलेले आहेत, तसेच दक्षिण अमेरिकेतनं स्पॅनिश बोलणारे लोक आहेत, पोर्तुगालमधनं पोर्तुगीज बोलणारे आहेत. आणि तेव्हा एखाद्या समाजात विविध भाषा लहानपणापासूनच तुमच्या कानावर पडतात, तुमची बुद्धी तल्लख होते, कारण तुम्ही त्या वेगवेगळ्या भाषांमध्ये विचार करायला शिकता. भारतामध्ये एवढ्या भाषा आहेत, दुर्दैवाने आत्तापर्यंत आपण कायमच भारतीय भाषांना कमी लेखत आलो होतो आणि त्यामुळे आपल्याकडची मुलं संस्कृत शिकतात, मार्कांसाठी समजू शकतो, फ्रेंच शिकतात, जर्मन शिकतात, रशियन शिकतात, पण त्यांना तमिळ, तेलुगू, बंगाली, ओडिया त्यांना स्वतःच्या मातृभाषेत बोलायची लाज वाटते. आज अनेक घरात परिस्थिती आहे, उच्च शिक्षित मराठी लोकही घरात एकमेकांशी इंग्रजीत बोलतात. कारण का तर मुलाचा शैक्षणिक विकास व्हावा, इंग्लिशमध्ये बोलून त्याला कॉल सेंटरमध्ये किंवा अन्य ठिकाणी नोकरी करता यावी वगैरे, अशी परिस्थिती येऊ लागलेली आहे. इंग्रजीत बोलणं सोयीचं ठरतं.
आणि त्यामुळे आपण मराठीसाठीच काय करतो? अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने काहीही फरक पडणार नाही. काही कोटी रुपयाचा निधी मिळणार आहे, पण ज्याला व्यवहारातली मराठी आहे, मराठी प्रतिशब्द तयार करणं, मराठी शब्द लोकांमध्ये रुजवणं, याच्यात काही परिणाम होणार नाही. आणि त्यामुळे जर तिसरी भाषा शिकवायची असेल आणि जर ती कोट्यावधी मुलांना शिकवायची असेल तर त्याच्यामध्ये हिंदी ही भाषा शिकवणं योग्यही आहे, कारण देशातले 40 कोटी लोक, त्याच्यातही हिंदी ही काही एक भाषा नाही आहे. प्रत्येक प्रांतात हिंदीचा वेगळा स्तर आहे. अरबी भाषा पण 22 देशांची भाषा अरब देश आहेत, पण इजिप्तची अरबी भाषा इराकच्या अरबी भाषेपेक्षा आणि मोरोक्कोची अरबी भाषा सुदानच्या अरबी भाषेपेक्षा वेगळी आहे. पण आज अरबी भाषा ही एक त्या सगळ्यांना एकत्र जोडणारा दुवा आहे, तशी हिंदी भाषा ही भारतीयांना जोडणारा हा दुवा आहे. आणि याच्यात काही हिंदीचा द्वेष करण्याचं काहीही कारण नाही. ती जी हिंदी आपण बोलतो ती हिंदी आज मराठीपेक्षा जास्त इंग्रजाळलेली आहे. वाईट गोष्ट आहे. मराठी जरी व्याकरणात हिंदीपेक्षा अधिक सशक्त असली आणि त्यामुळे तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकायला काही हरकत नाही आहे. चांगलं दर्जेदार हिंदी बोलता यावं लागलं, यायला पाहिजे. नाही आलं की मग नॉटी असा गोंधळ होतो. नॉटी कशाला म्हणतात तेच कळत नाही. दुर्दैवाने महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलं हिंदी बोलणारे बहुतेक राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी असेच काही लोक आहेत. बाकीच्यांचे हिंदी ऐकलं की पाय धरावेसे वाटतात. जर महाराष्ट्रातल्या कोणाला देशाचा पंतप्रधान होण्याची महत्त्वाकांक्षा असेल तर त्याला चांगलं हिंदी बोलता आलं पाहिजे आणि त्यामुळे हिंदी शिकण्याला काही विरोध असायचा कारण नाही. उर्दू माध्यमाच्या शाळांमध्ये राज्य सरकार करू शकतं की मराठी ही दुसरी भाषा पाहिजे आणि हिंदी पण तिसरी भाषा पाहिजे, मग इंग्रजी शिकू नका. असं केलं तर मग खऱ्या मिरच्या लागतील. पण ठीक आहे, असे काही महाराष्ट्र सरकार अशा गोष्टींमध्ये फारसं शिरत नाही. आता मुद्दा आला रोजगाराचा. म्हणजे हा मराठीचा हिंदीच्या द्वेषाचा विषय हा या अशा भावनेतनं निर्माण झाला की हिंदी भाषिक लोकांनी महाराष्ट्राचे रोजगार चोरले. मग रेल्वेची भरती, त्याची जाहिरात महाराष्ट्रात प्रसिद्ध होत नाही, उत्तर प्रदेशात प्रसिद्ध होते, लोक येतात. हे 2009 सालच्या निवडणुकातले मुद्दे आहेत. पण आजही ते आळवले जातात. त्याची परिणामकारकता खूप कमी झाली, पण ते राजकारणात काढले जातात. हे खरं आहे की महाराष्ट्रातल्या तरुणांना, मराठी भाषिक तरुणांना महाराष्ट्रातल्या रोजगारात प्राधान्य मिळालं पाहिजे. मराठी भाषिकांना मुंबईतल्या घरांमध्ये, मुंबईतल्या आस्थापनांमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे. पण जेव्हा नोकरी, धंदे, आस्थापनांचा विषय येतो तेव्हा फक्त रेल्वे आणि केंद्र सरकारच्या नोकऱ्यांचा विचार का केला जातो? का नाही या मराठी प्रेमी राजकीय पक्षांनी असं काही काम केलं की मुंबईत ज्या लाखो रिक्षा सध्या फिरतायत विदर्भातनं, मराठवाड्यातनं, पश्चिम महाराष्ट्रातनं, उत्तर महाराष्ट्रातनं आम्ही लोक मुंबईत आणू, मराठी भाषिक लोकांना मुंबईत आणू, त्यांना रिक्षा घ्यायला अर्थसहाय्य करू, त्यांना परवाने वगैरे मिळवून देऊ आणि त्यांना पोलीस त्रास देणार नाहीत ना याची आम्ही काळजी घेऊ. असा काही उपक्रम तेव्हा राबवला असता तर लाखो मराठी लोकांना रोजगार मिळाला असता. आज तिथे हे सगळे उत्तर भारतीय घुसलेले आहेत, अनेक जण तर बांगलादेशी असावेत अशी शंका वाटते. तीच गोष्ट जशी रिक्षा ड्रायव्हरची आहे, तीच गोष्ट टॅक्सी ड्रायव्हरची आहे, तीच गोष्ट घरांची आहे. बघा यांचा दुटप्पीपणा बघा किती आहे. या उबाठा सेनेच्या लोकांना धारावीत 2011 नंतर राहायला आलेल्या लोकांना, महाराष्ट्रात अन्यत्र 2011 नंतर झोपड्या बांधून राहायला आलेल्या लोकांना, जे मुख्यतः परप्रांतीय आहेत, जे संशयित बांगलादेशी आहेत, त्यांना मुंबईतच फुकट घर द्यायचं, स्वतःचं घर द्यायचं, यासाठी यांना कळवळा आलेला आहे. याच्यात किती मराठी लोक 2011 सालानंतर मुंबईत येऊन राहत आहेत आणि अनधिकृत घर बांधून राहत आहेत, त्याचा आकडा त्यांनी सादर करावा. म्हणजे अशा वेळेला परप्रांतीयांना कोट्यावधी रुपयांची घरं 10 लाखात मिळावी, 10 लाखही जास्त होतात, फुकट मिळावी, याच्यासाठी हेच आंदोलन करणार. आणि मराठी माणसाला घर नाहीये. मराठी माणसाच्या घराचा विषय आला की फक्त यांना जैन, गुजराती, मग त्या गुजराती सोसायटीत मासे खाणाऱ्या लोकांना घेतलं नाही. अरे पण महाराष्ट्रातला एक असा वर्ग आहे जो 10 लाख 20 लाख रुपयाच्या घरांसाठी त्यांनी बदलापूरला राहायचं, त्यांनी अंबरनाथला राहायचं, त्यांनी विरारला राहायचं, त्यांनी नवीन पनवेलला राहायचं, पण मुंबईत मात्र बेकायदेशीर घुसखोरांना घरं द्यायला हेच मराठी प्रेमी राजकीय पक्ष पुढे पुढे करत असतात. तीच गोष्ट मराठी आस्थापनांची. हे सगळे शिव वडापाव सुरू झाले, झुणका भाकर केंद्र सुरू झाली. किती झुणका भाकर केंद्र अस्तित्वात येतात? जी झुणका भाकर केंद्र सुरू झाली त्यातली 80% तेव्हाच त्याच मराठी मालकांनी दाक्षिणात्य लोकांना किंवा उत्तर भारतीय लोकांना भाड्याने चढवून दिली. म्हणजे जर तुम्हाला मराठी लोकांना रोजगार व्हावा यासाठी जर तुम्हाला वडापाव, टॅक्सी, रिक्षा जिथे सगळ्यात जास्त रोजगार आहेत किंवा अन्य रिटेलसारखी क्षेत्र आहेत किंवा हे झोमॅटो, स्विगी, झेप्टो या ज्या कंपन्या रोजगार देत आहेत त्यांच्याशी तुम्ही कधी भागीदारी करण्याचा प्रयत्न केला की आमच्या मराठवाड्यामध्ये वाईट परिस्थिती आहे, आम्ही मराठवाड्यातनं 10-20 हजार लोकांना मुंबईत आणतो, त्यांना तुम्ही जे डिलिव्हरी बॉईजच्या नोकऱ्या द्या. का नाही मिळत या नोकऱ्या? का नाही हे? म्हणजे तिथे फक्त विषय मग रेल्वेतल्या 2009 सालच्या 1000 भरतीचा विषय करायचा, इथे लाखो रोजगारांचा विषय. आणि म्हणून म्हटलं की याच्यामध्ये मराठी आणि हिंदी हा भेद करणं चुकीचं आहे. जेवढ्या भाषा शिकता येईल तेवढं आवश्यक आहे. आता तशी काही आवश्यकता उरलेली नाही आहे, कारण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साहाय्याने मी मागच्या वर्षी याच सुमारास ताशकंदला, उझबेकिस्तानला गेलो होतो. तिकडे लक्षात आलं की कुठलीच गोष्ट इंग्रजीत नाही, सगळ्या गोष्टी रशियनमध्ये किंवा उझबेक लँग्वेजमध्ये आणि मला तर त्यातला एक शब्द येत नाही. पण नशीब तिथे इंटरनेट चांगलं होतं, त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा फोटो काढला की त्या स्क्रीनचं रशियन भाषेतनं इंग्रजीत किंवा मराठीत रूपांतर व्हायचं आणि काही त्याच्यामुळे अडलं नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साह्याने तुमचं अडणार नाही. पण तुम्ही जेवढ्या जास्त भाषा बोलाल आणि ज्या भाषा शिकाल, तीन शिकाल का दोन शिकाल का, एक तरी भाषा चांगली बोला. आज तरुण पिढी इंग्रजी शाळेत शिकतात, पण इंग्रजी पण इतकं घाणेरडं असतं, कारण हे मोबाईलवर चॅटिंग केलेलं इंग्रजी त्यांच्या डोक्यात भरलं जातं. मराठी तेच हे सकाळ सकाळची ओकारी ऐकून मराठी त्यांचं तयार होतं किंवा मग हे हास्य जत्रा वगैरे अशा प्रकारचे TV कार्यक्रम बघून त्यांचं मराठी तयार होतं. हिंदी तर बॉलिवूडनी एवढी वाट लावलेली आहे हिंदीची. आणि म्हणून म्हणलं की या त्रिभाषा सूत्राला विरोध करायचं कारण नाही. तीन काय, चार, पाच, सहा, जेवढ्या भाषा शिकता येईल तेवढ्या शिका. PV Narasimha Rao यांच्यासारखे लोक होते की त्यांना म्हणे 17 भाषा येत होत्या. 17 भाषा शिकायची गरज नाही आहे, पण भाषेचा अनादर, भारतीय भाषेचा अनादर करू नका. खास करून तेव्हा म्हणजे आज बाकीचे सगळे देश, अमेरिकेत ट्रम्प तात्या बांबू घेऊन उभा आहे, आला की मार, आला की मार, पण त्याचा विरोध तुम्ही हे करत नाही आहेत. तुम्ही असं कोणी म्हणत नाहीत की अमेरिका हे करते म्हणून आम्ही इंग्रजी शिकणार नाही. आणि तसं जर करत नाही तर हिंदीचा द्वेष करू नका. चांगली हिंदी यायला पाहिजे, मराठीचा मान राखला गेला पाहिजे, सगळ्यांना मराठी बोलता आलं पाहिजे. पण हिंदी भाषा न शिकवल्याने मराठी भाषेचा वापर वाढणार नाही आहे. त्याच्यासाठी मेहनत करावी लागते. नुसते बॅनरबाजी करून स्टेशनवर की मराठी भाषा का क्लास निकालेंगे वगैरे अशा प्रकारच्या घाणेरड्या हिंदीमध्ये बॅनरबाजी करून मराठी येणार नाही आहे, मराठीचा मान राखला जाणार नाही आहे. आणि त्यामुळे या मुद्द्यावरही राजकारण न करता आपल्या भाषेचं कसं भलं होईल आणि आपल्या भारतातल्या भाषांचं कसं भलं होईल असा विचार करण्याची आवश्यकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.